हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. तर इथे आज मस्तपैकी शेवग्याची भाजी बनवली आपण, जीला उकळी येईल आता. आणि मिलनसाठी आणि तृषासाठी इथे छान स्मूदी रेडी केली आहे, चिक्कू आणि बनानाची अशी स्मूदी आहे, कारण जे फ्रूट घरामध्ये अवेलेबल असतात ना त्याचं घट्ट असं छान बनवलं ना, थोडी हनी घातली ना वरतून की टेस्ट पण चांगली येते आणि आवडते दोघांना पण हनी टाकलेलं. स्ट्रॉ आहे, स्ट्रॉ पण DIYमधून घेतले ते. मिलनची जिमची बॉटल्स, नॅपकिन वगैरे कपडे काढून ठेवले. तृषाचं पण स्कूलचं रेडी करायचं, स्कूलचं सगळं सामान असं व्यवस्थित काढून ठेवायची ती सवय लागली ती उठायच्या आत, ते आंघोळ करून बाहेर यायच्या आधी काही गडबड होत नाही. मॅडमचा बेड आवरायचा राहिलाय, सगळे टॉईज अस्ताव्यस्त असतात झोपेत. हा डग त्या दिवशी आपण तिथे स्टार बाजारला घेतलेला, याला कशी कॅप घालून ठेवली तरी तिने त्या मंकीला. त्या पटपट तुम्ही प्या ना, तुमचं केस नीट करा. <laughs> काय करतात ग नखरे, कसे पोरीच्या वरती नखरे.
कोण तुझ्या?
तुझ्या तुझ्या तुझ्या
मग तुझ्या तुझ्या.
गुड मॉर्निंग बोलतो सगळ्यांना. हाय.
Good morning. हाय.
कोण संपवणार पहिलं?
ए शौरभ, बोलत आहे.
काय पाडलं म्हणून फुटून जाईल असं करताय. पी पी पी, चल पटकन बॉटल आणि ते बॅग आणा ना मिलन, ती तिथं भेटते ना. गुड गर्ल, गुड गर्लनी सगळं फिनिश केलं. चला शूज घाला. मिलन, तिचे ब्लॅक शूज कुठे बघा बरं. ठीक आहे, मी व्यवस्थित बसवून ठेवते. चला,
चल.
तिचे ब्लॅक शूज बघा ना.
कुठे?
कुठे तुझे ब्लॅक शूज? कपाटमध्ये का पुढे काढलेत? आत्ताशी उघडलं पुढचं दार, पॅकच होतं सकाळपासून, येणंच झालं नाही इकडे. कचरा सगळा उडून येतो, किती घाणसारखं अशी. तुषा चल, तुषा इकडेच शूज.
बाई ग, मग दिलं टाकून. बाय. पप्पांनी नेली बॅग. चल, माझ्या पाय चप्पल नाही ना. आ? जाना जाना जाना. बर चल. एवढी पोरीच. बघ बरं किती टोचलं मला तुझ्यामुळे.
मिलकर लाइफ आगे बढ़ाएं।
बाय
एंड समस्या कोई भी हो, गेट ट्रीटमेंट.
बाय. जाऊस तोपर्यंत बाय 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 करत राहते. चला तिथं झाडून वगैरे काढते. पीठ मळायचे अजून. भाजी केली पण पीठ आज मळूनच नाही झालं. फोन गेले विसरून इथेच. परत आले इथनं वळून. Phone phone phone. मग 2-3 कमेंट होत्या की तुम्ही एडिटिंग केव्हा करता. तर एडिटिंगचा विषय ना असं टायमिंगवर नाही आहे डिपेंड की मी एडिटिंग केव्हा करते. बर्ड्सचा खूप छान आवाज येतोय बाहेर, तुम्हाला येत असेल कदाचित बॅकग्राऊंडला. तर जर तृषा नसती ना, म्हणजे मला जर बेबी नसतं तर मग एडिटिंगचा एवढा प्रॉब्लेम आला नसता. मी माझ्या वेळेनुसार माझ्या टायमिंगनुसार एडिटिंग कधीही करू शकले असते ब्लॉगचं. पण तृषा असल्यामुळे काय होतं की दिवसभर शूट जरी करणं झालं ना मला, पण एडिटिंग करायला हा मोबाईल घेऊन नाही बसतायत तिच्यासमोर, कारण तिचाच आपण स्क्रीन टाईम झिरो केलेला आहे आणि आपण मोबाईल घेऊन बसायचं मग ते नाही होत शक्य. कारण मग व्हिडिओ करते हे तिला माहिती की मम्मा ब्लॉगिंग करते, ते ठीक आहे तिथपर्यंत, पण एडिटिंगसाठी स्पेशल टायमिंग द्यावा लागतो, टाईम द्यावा लागतो स्पेशल. त्याच्यामुळं काय करते मी मोस्टली रात्री नाईटलाच एडिटिंग करते. तिला झोपवलं आपण 9:30ला तिला झोपायला घेतो, 9:30 9:45च्या दरम्यान, आणि मग त्याच्यानंतर झोपते ती 10, 10:15 10:30पर्यंत झोपी जाते ती. आणि त्याच्यानंतर मी मग एडिटिंगला बसते एक 11च्या नंतर, जसं जमेल तसं. पण मोस्टली नाईटलाच तृषा झोपल्यानंतरच एडिटिंग मी करते. जेवणाचा टाइम आहे मस्तपैकी. आणि हा फ्राय बनवलं बरं का, जे मला फार आवडतं. बघ तुम्ही काय आहे कुठे आहे.
चालतंय. आता का होणार आहे, आमच्या कंपनीमधले माणसं 10-12 आहेत.
हां हां हां
पण हां, आपल्या कंपनीमध्ये येणार आहेत.
येणार आहेत का? हां हां हां. हम्म हम्म हम्म.
तरी आल्यात, 4-5 आल्यात.
हम्म हम्म.
त्यांना सांगितलं मी, जावा तुम्ही बिंदास जावा.
हा बरोबर आहे.
तिथं काय ते गाव.
आत्ताही वेळ आहे माझ्याकडे थोडासा एडिटिंग बाकी आहे मिनी ब्लॉगचं. ओव्हरऑल्स राहिलंय तर म्हटलं ते आपण आता करून घेऊ, कारण तृषा नाही आता कामावरल्यावरती भेटतो वेळ, नाहीतर मग डायरेक्ट नाईटला. दूध आलं, चला मागच्या डोरने आता दूध घेऊयात.
आपण असं एकदा अर्धा लिटर दूध घेतो आणि एकदा 1 लिटर दूध घेतो, कारण दूध संपत नाही. कारण रोज रोज 1 लिटर दूध ना संपत नाही, त्याच्यामुळे एक दिवस अर्धा, एक दिवस 1 लिटर असं दूध आपल्याला बाबा देतात. कारण मग संपून जातं व्यवस्थित, बरोबर दूध होतं. म्हणजे 15 दिवस 1 लिटर आणि 15 दिवस अर्धा लिटर असं काहीसं आपलं महिन्याचा हिशोब असतो मग दुधाचा. तोंड कसं तोंड केलं? गाडी वॉश करायला लावा ना मिलन.
हम्म.
खराब झाली खूप.
लिंबू पाणी कर अर्जंट.
अर्जंट लिंबू पाणी करू चालता येईना काय आज? लिंबू सरबत प्यायचं आहे मिलनला. तसं 2 बॉटल आपल्याकडे लिंबू सरबत रेडी असतंच, फ्रीजमध्ये मी बनवून ठेवतेच. तर संपली आज बॉटल, ते आता बनवते लगेच, म्हणजे आठवण येईल तसं प्यायला. आणि त्यात सब्जा आहे, सब्जा त्यांना आवडत नाही पण ठीक आहे, उन्हाळ्याचं खाल्लं पाहिजे. तर एक कप त्यांच्यासाठी रेडी आहे. बाकीचं आता बनवते पटपट. ते पैसे सोडले का? ते पैसे सोडले, ते डॉक्युमेंट सोडले का?
सोडतो जरा. फोटो काढ पण.
सोडा लगेच. याच ड्रेसवरती साड्या देते चिनीकडे वर्कला ब्लाऊज हे की नाही, लगेच नाही लागत आहे, डिझाईन वगैरे पाठवायला लागेल. ऋषिकेश आलाय मला घ्यायला, बँकेचं थोडंसं काम आहे ते करण्यासाठी जायचं आहे. फोटो लागतात माझ्या आधी, फोटो काढून घे बोलले. फोटो आहेत माझ्या आधीच्या घरात पण ते सापडत नाहीत. मिलनला वेळ नव्हता, कारण मग एक काम करून त्यांना मग तृषाला आणायला पण जायचं होतं स्कूलला, त्याच्यामुळे त्यांनी ऋषिकेशला बोलवलं. जे बनवलं होतं आपण त्याचा अनुभव. बसायला जागा आहे बस.
बँकेचं काम झालं तेवढ्यात मग नानीचा कॉल आला की चिकन केलेलं आहे, कारण पप्पांना आज खायचं नाही, पप्पांना कुठेतरी देवाला जायचं आहे आणि चिकन भरपूर आहे खायला, ऋषिकेश एकटाच आहे. मग म्हणले की घरी घेऊन जा, म्हणजे मिलनला होतंच बॉईल चिकन आणि भात तसंही खातात ते. मग तेच ऋषिकेश आता टिफिन पॅक करत होता. म्हटलं मला पण नाही जास्त खायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसंच दे, जास्त काय देऊ नको, इथेही तो एकटाच आहे खायला, त्याच्यामुळे चिकन खूप झाले. नानीनी भाजी नाही बनवली, मग म्हटली भाजी बनवून काय करणार, ऋषिकेशलाही पिवळं चिकन आवडतं, त्याच्यामुळे छानपैकी आता बॉईल चिकन आपण घेऊन चाललोय घरी. 5 मिनिटासाठी आलेलो इथे. मॅडम झोपल्यात का जागे आहेत काय माहिती. आई शपथ, लय डेंजर ऊन आहे रे. वाजव लॉक असं मी करायला जागीच आहे. बोललं काय भेटतंय का काय. आता आलं इकडचं दार नका वाजू, तिकडच्या दार नाही या. गेट लावून जा. विचारू तुला, मग चपाती खा सूपमध्ये डिप करून. तुम्हाला भाजी आणू का?
तेच बरं ते दोन चपाती. हे काय करते?
पाणी खेळते.
तृषा बाद झाली बाहेर.
आता शॉवर चालू करायचं आहे.
माझं झालं नाही काय?
आंघोळ नाही केली.
मग
पाणी खेळते मी, कपडे ठेवत होते. घेते ना मी, चला नको. किती वाजता येतो म्हणा ये. नक्की करा आता गाडीत बसल्यावरती. लय वेळ नको बसू. छानपैकी आंघोळ वगैरे केली आत्ताच, कपडे वगैरे धुवून झाल्यावरती कॉफी ठेवली होती आमच्या दोघांसाठी. त्यांना अचानक कॉल आला बाहेर अर्जंट एक काम येतो म्हणजे एक 5-10 मिनिटात. आ हो मून येणार आहे आता. तुमच्यासाठी आता इव्हिनिंग टाईमचं मील बनवते मी. म्हटलं तुमच्यासाठी ते तुमच्यासोबत ते शेअर करावे. याच्यात बनाना आहेत आणि चिक्कू आहे, जे फ्रूट घरात सीजनल अवेलेबल असतात ते मी घेते. आणि हे रागी मुरमुरे, तर ते रागी मुरमुरे ते त्याच्यामध्ये टाकायचे, भिजत ठेवायचे, म्हणजे छान सॉफ्ट होत मुरमुरे आहेत, त्याच्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही, सॉफ्ट होत आहेत, सॉफ्ट होतात ते लगेच. आणि मग ते झालं सगळं व्यवस्थित की मग तिला असं छानसं चारून घ्यायचं किंवा हाताने खाते ती. गाडी घेऊन जातो बोलले ना. <laughs> काय बोलले बाबा तुझ्याशी आता कॉलवरती? थोडं वेळ फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवलं होतं, थंड झालं अजून टेस्ट छान लागते म्हणजे खायला असं, कारण त्याच्यात फ्रूट्स असतात त्याच्यामुळं. थंड आहे ना बाबू, बघ की थंड लागतंय की. आत्ता का? तर तिला पण जांभळाने. Shoes shoes.
बापरे, बँडेज जास्तच घेऊन या मिलन, घरात असलेले बरे पडतात. मिलन गेले आत्ताच कॉफी वगैरे पिऊन जिमला. हा इसे एक हो.
इसे.
आणि तृषाला इथे मी स्टडीसाठी बसवले आता.
मम्मा, हे हे लिहायचं, हे लिहायचं आणि हे लिहायचं, थोडंच आहे.
हा. हो. हो, थोडंच आहे, मग कम्प्लीट होणार.
आणि बॅग का घेतलं मग? बॅग का घेतलं?
बॅग मध्ये होती ना पेन्सिल. मग आता छान स्टडी करून घेईल आणि मग काय नाही, निवांत. मिलनचा आताच कॉल आलता की फक्त एक बॉईल कर म्हणून. डाळ भात वगैरे जेवायला मी काही जेवणार नाहीये.
मम्मी पण
तृषाला असं काही पण बनवता येतं छानपैकी. मग माझं पण जेवणाचा काही इश्यू नाही ना. आणि मी दिलेलं थोडंसं चिकन पण आहे बॉईल. मग आज काय एवढं कामं नाही आहेत, अजून टाईम आहे, दिवाबत्ती वगैरे करायची आहे, पण टाईम आहे थोडासा.
माझा परमिशन नाही.
तर चला, असा काही आजचा ब्लॉग होता जो आपण इथेच एंड करूयात.
मम्मी, मी फास्ट.
हो, फास्ट फास्टली. चल, सगळ्यांना बाय बोल पहिले.
बाय.
हम्म.